चांदवड शहरामध्ये बाजारपेठ, बाजारवेश व मेन रोड या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले असून नागरिकांना चालायला रस्ता देखील नसल्याने Republican Party of India Athawale गट नाशिक जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ अहिरे यांच्या वतीने खड्ड्यांना पुष्पहार घालून व खड्ड्यांवर पुष्प वाहत फुलांनी खड्डे सजवण्यात येऊन ठिय्या आंदोलन करत नगरपालिका प्रशासनाचे लक्ष वेधले. लवकरात लवकर खड्डे बुजवण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली.
शहरामध्ये बाजारपेठ व मेन रोड या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे, कारण इथे मोठ्या प्रमाणामध्ये ह्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहे. खड्ड्यामध्ये गुडघ्या इतकं पाणी साचत आहे, तर लोकांनी चालायचं कसं हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. इथं व्यापाऱ्यांना व्यवस्थित धंदा करता येत नाही, दुकानदाराकडे गिराईक व्यवस्थित येऊ शकत नाही, इथं वयोवृद्ध लोकांना व्यवस्थित चालता येत नाही, पालकांना विद्यार्थ्यांना कसं शाळेत घेऊन जायचं हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर इथे या नगर परिषद मुख्य अधिकाऱ्यांनी तात्काळ या चांदवड शहरामध्ये नवीन रस्ते बांधून देण्यात यावे व जिथे शहरामध्ये असेल, कॉलन्यांमध्ये असेल व वार्डमध्ये असेल, तात्काळ नवीन रस्ते बांधून द्या. तसे नाही जर झाले तर आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, याची दक्षता.